नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तुमचा आशीर्वाद असाच आमच्यासोबत राहो.
धन्यवाद. सगळे व्यापारी बांधवांचे
हे फक्त प्रेम आहे, काम नव्हते म्हणून आज आज
पठाडे साहेब.
औरंगाबाद संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्वेसर्वा, ज्यांना आपण राधाकिशन बापू पठाडे नावाने ओळखतो, त्यांचा आज विशेष जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त निमित्त आमच्या सर्व व्यापारी मित्र परिवारांतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. त्यांचा साथ आणि त्यांच्या विकासासोबत आम्ही कधी व्यापारी बांधव त्यांच्या पाठीमागे ठाम उभे आहे आणि आमच्या पाठीमागे ते ठाम उभे आहेत. त्याच्यासाठी आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व असा आशीर्वाद निरंतर आमच्या पाठीमागे राहो अशीच सदिच्छा भावना व्यक्त करतोय. नमस्कार.
काल आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकृष्ण पठाडे यांचे वाढदिवस होते. काही कारणास्तव आमची भेट झाली नाही, त्याकरिता आम्ही आज त्यांना शुभेच्छा सर्व व्यापारी बंधू आणि गणेश मंडळाचे जे आम्ही मार्केट कमिटीला गणपती उत्साह करतो त्यांचे आम्ही कार्यकर्ते त्या हिशोबाने त्यांना भेटण्यास शुभेच्छा देण्यात आलो. त्यांनी आम्हाला फार त्या गणेश मंडळात मंडळात या इतर मार्केट कमिटीमध्ये फार मोठे त्यांचे सहकार्य आम्हाला लाभलेले आहे आणि लाभत राहो हीच आमची त्यांच्याशी इच्छा. त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मार्केट मी राहणार गारदोनचा आहे. बापू माझ्यासाठी पण दैवत आहे आणि सगळे बाकीचे लोक माझ्यासोबत आले त्यांच्यासाठी पण दैवत आहे. बापूंनी आमच्यासाठी जे काय केलं आमचं आम्हाला माहिती, बाकी व्यापारी कोण काय बोलतं त्याच्याशी आम्हाला काही एक घेणं नाहीये. बाकी लोकांनी आमचे रात्री दहा अकरा वाजता प्लॉट कॅन्सल करून जे लोक दलाले करत होते अगोदर, त्या लोकांनी आज ह्या बापूमुळे मी आज मार्केटला बसलेलो आहे. आणि हे सगळेजण आम्ही इथं आलेलो आहे फक्त त्यांना वाढदिवसाची काल आमची भेट झाली नाही, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. माझी तर झाली होती, पण हे बाकीच्या लोकांचं म्हणत बाबा तू माझ्यासोबत चाल, तर मग आता सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देण्यासाठी बापूंना आम्ही इथं आलेलो आहे.
धन्यवाद.
समितीचे सभापती राधाकिशन पठाडे साहेब यांचा काल आम्ही हमाल संघटनेच्या वतीनं त्यांचा अं, वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा केला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज त्यांना परत एकदा शुभेच्छा देत आहे.
बापू काय सांगणार बापू, काल तुमचा वाढदिवस होता, परंतु वाढदिवसाचा काही साजरा केला नाही तुम्ही, याबद्दल काय सांगाल?
नाही, काय की वाढदिवस बरेच जवळपास कार्यकर्ते उत्साहानुसार दरवर्षी साजरे करत असतात. होर्डिंग, पोस्टिंग, वेगवेगळे शाल, बुके.
मी आठ दिवसापूर्वी आवाहन केलं होतं सर्व मित्रमंडळीला, माझ्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, नातेवाईक असतील, अपेष्ट मित्रमंडळ असेल आणि बाजार समितीचे संभाजीनगर तालुक्यातील सर्व घटक असतील, मी विनंती केली होती की यावर्षी माझा एक्कावन्नावा वाढदिवस आहे आणि वाढदिवस साजरा करताना कोणीही त्या वाढदिवसाला पैसे खर्च करू नये आणि वाढदिवसावर जो खर्च होणार आहे त्याच्यामध्ये आपण मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आपण जमा करावा. याचं कारण असं होतं की यावर्षी पहिल्यांदा राज्यामध्ये फार मोठी अतिवृष्टी झाली आणि ही अतिवृष्टी होत असताना आपण शेतकऱ्याच्या एक विचाराशी काम करणारी मंडळी, शेतकऱ्यासाठी काम करणारी मंडळी आहोत आणि म्हणून आपण वाढदिवसावर पैसे खर्च करू नये, हे पैसे आपण मुख्यमंत्री सहायता निधीला जमा करावे. आणि त्या अनुषंगाने जवळपास अकाउंट खोललं होतं, क्यू आर कोड दिला होता, अनेकांना त्याच्यामध्ये डोनेशन दिलं. जवळपास एक लाख नऊ हजार एक्क्याण्णव रुपये काल राज्याचे मुख्यमंत्री इथं आलेले असताना त्यांना आम्ही सुपूर्द केला. त्याचप्रमाणे बाजार समिती वतीनेही आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शेतकऱ्याला मदत म्हणून त्या ठिकाणी दहा लाख रुपयाचा धनादेश काल मुख्यमंत्र्यांना दिला. आणि दुसरा विषय या ठिकाणी असा होता की लाडसावंगी इथे माझा सत्कार आयोजित करण्यात आला होता, परंतु त्या ठिकाणी मी तिथल्या कार्यकर्त्याला सांगितलं तुम्ही कुठलाही सत्कार घेणार नाही, पण त्या शेतकऱ्या त्या कार्यकर्त्यांनी तिथल्या माजी सरपंच सुदाम पवार आणि त्यांचे सर्व सहकारी त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. त्या ठिकाणी त्यांनी एक्कावन्न शेतकरी जे उत्पादन घेणारे कापसाचे जास्त त्या भागामध्ये असे एक्कावन्न शेतकऱ्याचा काल त्या ठिकाणी माझ्या हस्ते सत्कार केला. आणि त्यानंतर काल राज्याचे मुख्यमंत्री प्रथमच जी अतिवृष्टीला मदत जाहीर केली, आपदग्रस्त शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, अनेक अडचणीत त्या आलेल्या सर्व घटकांना जी मदत जाहीर केली आणि ही पहिल्यांदा एवढी मला वाटतं अशी मदत एवढी भर भरघोस मदत कधी झाली नाही आणि भविष्यात होईल की नाही ते सांगता येणार नाही, पण अशी घटनाच येऊ नये भविष्यामध्ये. परंतु जी मदत या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भरघोस जी मदत केली त्याबद्दल बाजार समितीच्या वतीने त्यांना बैलगाडी काल आम्ही भेट दिली आणि असा हा वाढदिवस उपक्रम साजरा केला. हे सगळं करत असताना आम्ही सांगितलंय करू नका तरी अनेक आग्रह असतो, काही मंडळी कार्यकर्ते आपल्यावर प्रेम करणारी मंडळी शालबोके घेऊन आले, नाविलाजानं ते स्वीकारावं लागले, कारण स्वीकारायचे नव्हते, मी आव्हान केलं होतं, ते नाविलाजानं स्वीकारावं लागले. आणि पुन्हा मी एकदा सगळ्या हितचिंतकांनी ज्या शुभेच्छा दिल्या, फोनवर दिल्या, प्रत्यक्ष भेटून दिल्या, कारण ह्या शुभेच्छा देणारे आपल्याला पुढं सार्वजनिक कामात काम करताना ती प्रेरणा मिळत असते. आणि त्यांचं स्वाभाविक असतं की आपण वर्षभर सतत त्यांच्यासोबत असताना वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या पाहिजे. परंतु यावर्षी मी जी त्यांना विनंती केली होती की आपण मुख्यमंत्री सहायता निधीला जमा करावे, त्यांनी सगळ्यांनी केले आणि काल तो धनादेश राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला. पुन्हा सगळ्या प्रेम करणाऱ्या सगळ्या मंडळीचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.